नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. शेतकऱ्यांना नियमित वीज द्या, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची विधिमंडळात मागणी.
सचिन कल्याणशेट्टी मागण्यावर.
माननीय अध्यक्ष महोदय, आजच्या या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अनुदान मागणीच्या चर्चेवर या अनुदान मागणीला समर्थन देण्यासाठी मी इथं उभा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, आजच्या विभागाच्या चर्चेवर विशेषतः ऊर्जा विभागाच्या बाबतीत माझी काही सूचना मी शासनाला आज मांडतोय. माननीय अध्यक्ष महोदय, साधारण दोन हजार दहा ते पंधरा या कार्यकाळामध्ये महावितरण आपल्या दारी ही योजना शासनाने आणली आणि सगळ्यांना केबलद्वारे कनेक्शन द्यायचं काम तत्कालीन शासनाने केलं आणि केबलनी कनेक्शन दिल्यानंतर त्यांना जो इन्फ्रास्ट्रक्चर लागणार असतो, पोल असतील, वायर असतील, कुठलीही सुविधा आपण आज दिलेली नाही.
लांडेंचं नाव आता दोनदा अनाऊन्स करा, लांडे आलेलं नाही.
अध्यक्ष महोदय, आज साधारण दहा बारा वर्ष होऊन गेले, हे शेतकरी फक्त केबलवर आपले वीज कनेक्शन चालवतात, त्याच्यामुळे रोहित्री जळतात, ओव्हरलोडिंगमुळे कमी व्होल्टेजनं वीज मिळते.
लांडे पण आपण अनाऊन्स केली, राजेश मोरे, तिडके, मग सोनवणे बोलले, पण त्याच्या पुढची
त्या व्यतिरिक्त पशुहानी, मनुष्यहानी आणि पीक हानी सुद्धा व्हायची शक्यता जास्त आहे. आणि अशा वेळी अध्यक्ष महोदय, आपण या शेतकऱ्यांच्या बाबतीत आजपर्यंत कुठलंही धोरण नाही घेतलं आणि हा धोरण घेताना सुद्धा दोन हजार वीस मध्ये अशा शेतकऱ्यांसाठी आपण एक नवीन धोरण आणलं की शेतकऱ्यांनी स्वतःच्या पैशांनी तो इन्फ्रास्ट्रक्चर उभा करायचा आणि तो बिलामध्ये वसूल करायचा.
कुठलं पक्ष आहे
खरं तर माननीय ऊर्जा मंत्री महोदया इथं, राज्यमंत्री महोदया इथं आहेत.
केली होती, काय करायचं?
आपण शेतकऱ्यांच्या बाबतीत डिस्क्रिमिनेशन करतोय.
हा देतो नंतर,
शेतकऱ्यांना महावितरण आपल्या योजना या या योजनेतील शेतकऱ्यांना एक न्याय देतोय आणि या योजनेव्यतिरिक्त शेतकऱ्यांना एक न्याय देतोय.
नाही मी घेतो.
त्या योजनेतील शेतकऱ्यांना आपल्याला कुठल्याही इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पैसे नाही देत, सोयी सुविधा नाही देत आणि इतर शेतकऱ्यांना ज्या त्या योजना सोडून ज्यांनी कनेक्शन घेतलं त्याच्यानंतर त्या सगळ्यांना आपण ह्या सगळ्या सोयी पुरवलेल्या आहेत. तर मला शासनाला विनंती आहे की कुठंतरी दहा बारा वर्ष झालं ह्या वीज कनेक्शन या शेतकरी घेतलेले आहेत, ते खूप अडचणीत आहेत, वारंवार केबल चोरी होतं, पिकाचं नुकसान होतं. अशा शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी ह्या डिस्क्रिमिनेशन जी पॉलिसी आपण शासनाकडून जी आहे ती बदल करावी. सगळ्यांना समान न्यायाने ह्याही शेतकऱ्यांना इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चरसाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी एक विनंती आज मी सरकारला करतो. या व्यतिरिक्त सगळ्या सदस्यांचं एक मत वारंवार या सभागृहात मांडत आहेत, जी नवीन सौर कृषी पंप योजना आपण आणली खूप चांगली योजना आहे. या राज्यातील शेतकरी कित्येक वर्षापासून दिवसा वीज द्या दिवसा वीज द्या सरकारला मागणी करत होते आणि या या धोरणानिमित्त शेतकऱ्यांना आता दिवसा वीज मिळत आहे. काही जणांनी असंही म्हटलं की या योजनेचा पुनर्विचार करावा, पण अध्यक्ष महोदय, योजनेचा पुनर्विचार करायची आवश्यकता नाही. योजना खूप चांगली आहे, फक्त काही बदल एक्सेप्शनल केसेस म्हणून काही शेतकरी असे आहेत त्यांना साडेपाच एच पी आणि पाच एच पीचं पॉवर कमी पडतं, कारण बोरची खोली जास्त असते. आणि काही शेतकरी विशेषतः माझ्या मतदारसंघात नदी किनारी पाईपलाईन असलेली संख्या खूप मोठी आहे आणि नदी किनारी पाईपलाईन जेव्हा असतात तर जागा त्याची नसती, ती जागा ही दुसऱ्याची असती, तर ते सोलर पॅनलिंग करू शकत नाही आणि लांबी जास्त असल्यामुळे कॅपॅसिटी मोटरची जास्त लागते आणि त्या केसमध्ये ह्या योजनेचा उपयोग शेतकऱ्याला होत नाही. तर कुठंतरी ह्या नवीन पॉलिसीमध्ये अमेंडमेंट करून आपण एक्सेप्शनल केसेस काही अपवादात्मक बाबीमध्ये, विशेष बाबीमध्ये रिलॅक्सेशन देऊन अशा शेतकऱ्यांना आपण रेग्युलर वीज जोडणी कनेक्शन द्यावं अशी विनंती करतो. या व्यतिरिक्त अध्यक्ष महोदय, अक्कलकोट तालुका आमचा मोठा तालुका आहे, एकशे एकतीस जवळपास महसुली गाव आहेत, नऊ शाखा कार्यालय आहेत, सोळा उपकेंद्र आहेत, भौगोलिकदृष्ट्या मोठा तालुका आहे. गेले कित्येक वर्षापासून नवीन उपविभागाची मागणी आमची आहे महा एम एस सी महावितरणसाठी आणि ती प्रलंबित आहे शासनाकडे. वारंवार ग्राहकांची संख्या वाढते, अक्कलकोट तीर्थक्षेत्र मोठं आहे आणि अशा वेळी कित्येक वर्षापासून जे प्रलंबित सबस्टेशन आहे, सॉरी माफ करा सबस्टेशन म्हणतो, उपविभाग आहे, ती मंजुरीसाठी प्रलंबित आहे. लवकरात लवकर शासनाने त्यालाही मंजुरी द्यावी. या व्यतिरिक्त माझ्या महेंद्री दुधनी परिसरामध्ये सध्या वीज ग्राहकांना कमी दाबाने वीज पुरवठा होतो आणि शेतकऱ्यांच्या मोटरी जळण्याचं प्रमाण जास्त आहे. महेंद्रगी विभागात सुद्धा महेंद्रगी गावामध्ये नवीन एकशे बत्तीस केव्ही नवीन उपकेंद्र हा प्रस्तावित आहे, तर शासनाने त्यालाही मंजुरी द्यावी अशी एक विनंती शासनाकडे करतो. या व्यतिरिक्त अध्यक्ष महोदय, या महावितरणने महाराष्ट्र वित्त नियोजन आयोगाकडे एक नवीन पॉलिसी सबमिट केलेली आहे, जी जे सोलर पॅनल यूज करतात त्यांच्यासाठी खूप अडचणीचं आहे की माननीय प्रधानमंत्री महोदय सौर सूर्यधर योजना सूर्यघर योजना ही योजना आणली. सोलर पॅनल रिन्युएबल एनर्जीसाठी आपण सगळे आग्रही असतो, पण नवीन जी पॉलिसी हे एम ई आर सी कडे महावितरणने पाठवलेली आहे अध्यक्ष महोदय, त्यात असं आहे की दिवसा जेवढं वीज निर्मिती होती तेवढे तुम्ही वापरा, ॲडिशनल जी पॉवर जनरेशन होती त्या पॉवर जनरेशनला M S C B count नाही करणार. संध्याकाळी तुम्ही जे वीज कंझ्युम करता त्याचे बिलं तुम्हाला द्यावं द्यावं लागतील असं धोरण शासनाने एम ई आर सी कडे दिलेलं आहे. तर कृपया करून रिन्युएबल एनर्जी आता जे प्रमाण वाढत आहे त्याला ब्रेक बसेल अध्यक्ष महोदय. माझी शासनाला विनंती आहे की अशी कुठलीही योजना आणत असताना तर सूर्य पॅनल सोलर पॅनल वापरणाऱ्या ग्राहकांचा आपण विचार करावा. शेवटचा मुद्दा माझा अध्यक्ष महोदय, आउटसोर्सिंग एजन्सी आपण एम एस सी महावितरणमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहात, त्या कर्मचाऱ्यांचं शोषण ते करतात, त्यांना जॉईनिंगच्या वेळी पैसे घेतात, त्यांना कधीही काढून टाकतात, त्यांच्या बाबतीत पगारातून मंथली पैसे घेण्याचा प्रकार वाढलेला आहे. अशा आउटसोर्सिंग कंपन्यावर शासनाने वचक ठेवावा. कुठल्याही प्रकारचं शोषण कंत्राटी कर्मचारी कर्मचाऱ्यांचं होऊ नये याची काळजी आपल्या शासनाने घ्यावा अशी विनंती करून आपण मला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल आपलं धन्यवाद व्यक्त करतो.
चला पुढे. आनंद तिडके साहेब.
धन्यवाद.